नमस्कार मंडळी, मी कोकणकर uday, आपलं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे दत्त जयंती आणि दत्त जयंती निमित्त मी हा ब्लॉग बनवतोय. सो सगळ्यांनी बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि आमच्या सोसायटीमध्ये दत्त मंदिर ते ते तेही तुम्हाला दाखवतो. चला तर मग मित्रांनो, आमचे पूजाचे मानकरी निखिल आंबेकर कसे दिसतात बघा.
नाही पाठवलं, नाही पाठवलं. पाच किलो कांदे.
नमस्कारं च करोमि सकलभजनार्थं दक्षितपुष्पं समर्पयामि.
चांगले मस्त. विठ्ठल विठ्ठल नाही.
कर्पूर गवळा भोळा नैनी विशाळा आरांगी पार्वती सुगनांच्या माळा.
दादाचा फोटो बरोबर आला पाहिजे क्लिअर.
हा ए ह्याच्यात टाक शुभम ते. हा हा, पनीर टाका आणि जावा.
आतमधला.
जगदीशजी पवार, त्यानंतर दाजी नावाने उर्फ प्रसिद्ध असलेले किशोरजी, आपलं पण सहर्ष स्वागत आहे. आपण वेळातला वेळ काढून दोन मिनिटं आलात, आपण आपले उपस्थित दर्शवले. गुच्छा घ्या, गुच्छा या ना, उभे राहा ना दादा, या. अहो या ना, या या, उभे राहा, उभे राहा, उभे राहा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान श्रावण माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न गौरी गौरा तुझ गौरी कुमरा, चंदना चित्त आदाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द ने अनुमाना, सुवर्ण मुनी जोगी समाधी न ध्याना. जय देव जय देव. प्रगती मित्र मंडळ आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वार्ड क्रमांक एकशे चोवीस चे वार्ड अध्यक्ष माझे परममित्र मान्यश्री राहुल चौगुले उर्फ बापू, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. या पुढे, इकडे पुढे, पुढे सर्वांनी.
ए, मी चांगले आले पाहिजे ना.
हाय गाईस, खाणार का pulao?
मला तुझं
Pulao. I am caterers boy.
Hi hello बोल ना रे.
बोला, हॅलो बोला, हॅलो.
बोला, हाय गाईस.
पुलाव खायला म्हण ना.
येता पुलाव खायला?
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, भगवान भोलेनाथ महाराज, निवृत्तीनाथ महाराज, जगद्गुरु संत श्री गुरुदेव दत्त.
एक राबणारा कार्यकर्ता म्हणून भाऊकडे आपण बघत होतो, पण मला असं वाटतं की घाटकोपर पश्चिमच्या राजकारणाच्या पटलावर आता भाऊसाहेब गवळी हा प्यादा नाही राहिला, तर एक महत्वाचा मोहरा हा भाऊसाहेब गवळी आता झाला.
मग जावं लागतं एक मिनिट.
आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपण सर्वांनी इकडे यायचंय. आपण सर्वांचा एकत्र एकदम सत्कार होऊन जातो. एकत्र या सर्वांनी इकडे या. एकदम सर्वांनी या. एक या साईडला करू जरा. हे व्हॉलंटियर तिकडे इकडे इकडे या. इकडे या ना.
सो मित्रांनो, मी आता आलो केक घेण्यासाठी. सो आज आमच्या मित्राचा बर्थडे श्री भाऊसाहेब गवळीचा. त्याला काहीच आयडिया नाही, कारण की आम्ही सरप्राईज देणार त्याला. त्याचे आमचे रिॲक्शन बघायचे, तुम्ही या व्हिडिओमध्ये नक्की बघा तुझं रिॲक्शन काय आहे. ही व्हिडिओ कंटिन्यू चालू ठेवणार आहे. आणि आज दिवसही चांगले आहेत, आज दत्त जयंती आणि त्याचा बर्थडे आला आहे. खूप वर्षांनी बर्थडे आला. लास्ट टाईम बर्थडे त्याचा दोन हजार सोळामध्ये आला होता, तेव्हा पण दत्त जयंती होती आणि आज पण दत्त जयंतीच आहे. सो बघा त्याची रिॲक्शन कशी आहे व्हिडिओमध्ये.
Ladies and gentlemen, are you ready?
फुल पाटीलच बनवून टाकला मला तर एकदम. Thank you, thank you so much. खूप छान आवडलं मला.
हे आमचे दादा कार्यकर्ते.
आपले जनसेवाचे मालक आलेले आहेत आपल्या जनसेवा मेडिकलचे मालक आलेले आहेत आपल्या बर्थडे भाऊच्या बर्थडेसाठी.
मालक, जनसेवा मेडिकलचे मालक सन्माननीय श्री तानाजी भाऊ लवंगरे हे विशेष माझ्या वाढदिवसानिमित्त आलेले आहेत.
ओके,
खूप खूप धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. आणि आमचे लाडके प्रवीण प्रवीण भाऊ साळुंके हा बॅकबोन आमचे आधारस्तंभ.
बॅकबोन. पत्र्यावर नाही पडलं फाईल ते.
ह्यांना येऊन द्या, ह्यांना येऊन दे. आहो, चालू.
हॅलो. हाय. हे रामने आणून दिले.
अरे आणले
दादा, दादा. कुठे काय काय माहिती, पैसे दिले तर काय माहिती.
हॅपी बर्थडे. वरती लक्ष दे रे. चला बाजूला बाजूला. जागा नाही ना हो, कसं? अरे तिकडून जायचं ना पागाल. हे पाय पुढे चालू रे.
सो फायनली मित्रांनो, हा ब्लॉग मी इथंच संपवतो आणि बाकीचे दोन शब्द आपला भाऊसाहेब बोलणार, कारण की आज त्याचा बर्थडे होता. सो ऐका ते दोन शब्द.
राम राम मंडळी, सर्व माझ्या मित्र परिवारांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आमच्या सोसायटीतील सर्व रहिवासी, माझे सर्व मित्र, माझे आधारस्तंभ, लहान मित्र, आमच्या सोसायटीतील सर्व महिलांनी, सर्वांनी मिळून माझा बर्थडे तर छान केलाच, पण आमच्या सोसायटीमध्ये दत्तगुरू महाराजांचं मंदिर आहे. आज दत्त जयंती असल्यामुळे खूप चांगल्या प्रकारे दत्त जयंती थाटामाटात साजरी झाली आणि सरप्राईज बर्थडे तुम्ही जे नियोजन केलं ते पण मला खूप आवडले. खूप चांगल्या प्रकारे बर्थडे सेलिब्रेशन केलेलं आहे. माझं मन भरून आलेलं आहे. आता मी एवढंच बोलेल की सर्वांनी जे सहकार्य केलंय, ही जी एकी आहे, ही जी गोडी आहे, ही अशीच असू द्या. आपले सगळे कार्यक्रम, सगळ्यांचे सगळे कार्यक्रम छान होतील, त्यासाठी धन्यवाद. तर आता शेवटला काय बोलायचं मंडळी? धन्यवाद.